हां हां.
आले कोणी घेऊन जातो म्हटलं.
हो.
आपल्याला घेऊन जाते मग.
ते तिच्याकडे जायचं आहे का मग? तिकडे ड्रेससाठी जायचं आहे का टाईम भेटला तर?
नंतर पाहू वेळ.
बर.
चाकू कुठं आहे? हा.
हम्म.
चाकू, चाकू तो दुसरा पत्त्यावर.
फ्रीजमध्ये.
दुसरा कुठे आहे?
कुठेही असू शकते, सांगता नाही येत.
त्याला कसं मला कांदा लय बारीक कापता येते मस्त.
मी कापून दिले होते.
तेच केलं येतात का? नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं ज्योतिताईच्या लाईव्हमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope मजेतच असाल आणि सर्वांना हॅपी संडे. हॅपी संडे सर्वांना. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, लाईव्हला लाईक करा. फॅन चालू कर बेटा,
हम्म?
फॅन चालू कर बघ बारीक पॉवरमध्ये. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रों, कैसे हो आप?
नुसतं पाणी घे, पाण्यात नाही का असं एक डॉट टाकून टाकते राहते का. ठीक आहे. मित्रों नमस्कार. मित्रों सपोर्ट करो. मित्रों आपका सपोर्ट बहुत जरूरी है मित्रों. भीमाची पोरं गेले मोर.
खाली खाली गेलं.
हा वर नाही आलं.
खाली गेलं.
हा ठीक आहे. थोडा वर यायला पाहिजे होता.
अजून गोल फिरवू का?
थोडंसं फिरू बरं. भीमाची पोरं गेल्यात मोर, भीमाची पोरं गेल्यात मोर, जग हे सार गजतय र. माझ्या भीमाच्या नावानं आता कुणी बी जगतय र. माझ्या भीमाच्या नावानं आता कुणी बी जगतय र. भीमाची पोरं गेल्यात मोर, ओ भीमाची पोरं गेल्यात मोर, जग हे सारे बघतय र. Hello Ritwik, hello. जग हे सारे र. माझ्या भीमाच्या नावानं आता कुणी बी जगतय र. हॅलो ऋत्विक काकडे, स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. दही आहे ना घरी? गरज नाही आहे पण. हॅलो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं ज्योतिताईच्या लाईव्ह मध्ये. कशात तुम्ही सगळे, मजेत का? नमस्कार. काय म्हणतोय तुमचा रविवार?
आहे.
आहे ना?
आता समज का स्टिकर काढून लावले मी. अरे भीमाची. सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे तुम्ही? लाईव्ह लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट करा प्लीज. जिथे त्याचे व्हिडिओ आलेले आहेत, छान मस्त एक मस्त व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला सपोर्ट करा. आलं का? जास्त घे ना.
हॅलो.
असा गोळा, जास्त गोळा घे. हे पहिला गोळा घेतला तसा चिपकत आहे, चिपकलं नाही पाहिजे. हां, नाही चिपकलं ना?
अजून करू का?
नाही. चार पाच वेळा. राधा सीताराम, हॅलो ताई, कुठून बोलताय ताई? ताई, मी महाराष्ट्रातून बोलते, तुम्ही कुठून बोलताय? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये ज्योतिताई, राधाताई.
हम्म, हम्म.
राधाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कशा आहात राधाताई तुम्ही? जेवण झालं का? मी पण ताई महाराष्ट्रातून बोलते, संभाजीनगर. हो का ताई? मी पण महाराष्ट्रातून यवतमाळ इथून बोलते आहे. मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहात? मी मजेत आहे ताई, एकदम मजेत आहे.
आणखी काही काम आहे?
नाही. पण तुला बरं लागत आहे का?
हम्म. असं काय तर सांग ना.
नाही.
असं असलं काय तर सांग.
राधाताई, जेवण झालं का? संजय भाई नमस्ते, नमस्कार. Like done, thank you so much दादा. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्ह मध्ये. झाला का चहा पाणी, नाश्ता, जेवण वगैरे? आज तर रविवार आहे, आज काय बेत आहे? जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण दादा. आज कशाचा बेत आहे दादा? झाला का जेवण वगैरे? दादा, आज काय स्पेशल आहे जेवणामध्ये? आज तर जॉबला सुट्टी असेल ना तुमच्या? थोडस तुफान जेवण, थोडस तुफान येतंय, गरज वाटली कमेंट हाईड झाले तर ब्लू द्या. बरं बरं दादा, नक्की नक्की. Super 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 super. राधाताई हाय, लव you जिंदगी, लव यू जिंदगी. अरे दादा, तुम्ही नाव बदलवलं का आयडीचं? भाऊ दादा, नाव बदलवलं? भाऊ दादा, नाव का बरं बदलवलं? भाऊ दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. वा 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 वा, बढिया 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 बढिया, वा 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 वा. आज मेंदूवडे बनवायचे दादा आपल्याला. मेंदूवडे, या मेंदूवडे खायला. मस्त मेंदूवडे बनवायचे आपल्याला. मेंदूवडे बनवते आज. क ख ग ग च च झ झ प भ म न य च च च च. <laughs> ये बहुत अच्छी ट्रिक है भाई. RD comedy blog, good morning ताई, गुड मॉर्निंग RD ताई. पहिले पण हेच होतं ना ताई? नाही ना, हे नव्हतं, बाळू शेलार दादा होतं, बाळू शेलार दादा होतं. RD ताई गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे ताई लाईव्ह मध्ये. कशा आहे ताई तुम्ही? RD comedy blog, शुभ सकाळ ताई, शुभ दुपार ताई, शुभ दुपार. <laughs> ताई जेवण झालं का? काय म्हणते, आज संडे आहे. चला, आता आपले संजय दादा आपल्याला मेसेज पाठवते आहे सपोर्टिंग.
बाळू शेलार आता टाकलं होतं पण चेंज केलं. अच्छा अच्छा, तेच तर म्हटलं मी. कसं डीपी दिसला तर नाव ओळखता येतं ना. ब्लू द्या ताई. बरं बरं, दिला दादा, दिला, ब्लू दिला. तर बाळू शेलार दादा कसं आहे माहिती आहे का, तुम्ही नाव नका बदलू हा, कसं आम्हाला प्रॉब्लेम जातो तुम्ही लाईव्हमध्ये येता तेव्हा. मग भीमाची पोरं परत थोडा वादळ रम चरम. तुम्ही तर विसरला आम्हाला. नाही ना, कसं विसरणार, काही काम असते ना, त्याच्यामुळे नाही मी येऊ शकत कधी कधी डेली लाईव्हमध्ये कोणाच्या. कोण म्हणते विसरले म्हणून मी तुमच्या व्हिडिओवर कमेंट पण केल्या, तुमचा व्हिडिओ बघितला, नवीन व्हिडिओ नाही दिसला तर त्याला इलाज नाही ना. संजय दादा सपोर्टिंग मेसेज टाकत आहे, धन्यवाद संजय दादा. रविवार रविवार तुम्ही तर विसरला तर मला. नाही होय बाळू दादा, असं कसं आहे, तुम्ही नाव जरी बदलवलं तर तुमचा डीपी पॉईंट मी तुम्हाला ओळखलं ना, त्याला ना थोडं ना विसरलं म्हणतात, असं नसतंय. संजय दादा सपोर्टिंग मेसेज टाकत आहेत, thank you thank you thank you Sanjay दादा. काय म्हणताय बाळू दादा, जेवण वगैरे झालं का मग? बरं असू द्या, जाऊ द्या, जे झालं ते झालं. जेवण झालं का तुमचं मला सांगा आधी, काय जेवण केलं तुम्ही आज, काय मेनू होता घरी? लको इकडे बेटा जराशी. संजय दादा सपोर्टिंग मेसेज, संजय दादा सपोर्टिंग मेसेज. मध्ये मध्ये पाण्यात टाका लागतं, पाणी काढलं.